नमस्कार मित्रांनो, Learning With Aaradhya चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत महावाचन उत्सव 2024 या अंतर्गत पुस्तकाचे सारांश लेखन. चला तर मग पाहूयात. पुस्तकाचे नाव आहे स्वप्नाकडून सत्याकडे. लेखक माधुरी शानभाग. स्वप्नाकडून सत्याकडे कल्पना चावला हे माधुरी शानभाग यांनी लिहिलेले प्रेरणादायी पुस्तक आहे. या पुस्तकातून कल्पना चावला यांनी आपल्या स्वप्नाची पूर्तता करण्यासाठी कशा प्रकारे संघर्ष केला आणि त्यांचे स्वप्न कसे साकार केले आहे हे प्रभावीपणाने मांडले आहे. कल्पना चावला हरियाणातील एका छोट्याशा गावातून आल्या होत्या. त्यांच्या बालपणापासून त्यांना आकाशातील तारे आणि विमान यांच्याबद्दल आकर्षण होते. आपल्या या आकर्षणाला पुढे त्यांनी ध्येयात परिपूर्तित केले आणि अंतराळवीर होण्याचे स्वप्न पाहिले. परंतु त्या काळात मुलींसाठी अशा प्रकारचे क्षेत्र निवडणे सोपे नव्हते. समाजातील रूढिवादी विचारसरणी, कुटुंबाची अपेक्षा आणि आर्थिक अडचणींना सामोरे जात त्यांनी आपले शिक्षण पूर्ण केले आणि अमेरिका गाठली. अमेरिकेत त्यांनी ॲरोनॉटिकल इंजिनिअरिंगमध्ये शिक्षण पूर्ण केले आणि नासासारख्या प्रतिष्ठित संस्थेत प्रवेश मिळवला. कल्पना चावला यांनी जिद्द, परिश्रम आणि ध्येयाच्या प्रती समर्पणाने त्यांना पहिला भारतीय महिला अंतराळवीर होण्याचा मान मिळवून दिला. 1977मध्ये अंतराळातील आपल्या पहिल्या मोहिमेत यशस्वी सहभाग घेतला, परंतु 2003मध्ये दुसरी अंतराळ यात्रा दुर्दैवी ठरली. कोलंबिया अंतराळयान आपत्तीमध्ये कल्पना चावला यांच्यासह सर्व सहकाऱ्यांचे निधन झाले. या आपत्तीने संपूर्ण जगाला हादरून सोडले, परंतु त्यांच्या जीवनाची कहाणी आजही प्रेरणा देते. माधुरी शानभाग यांनी या पुस्तकात कल्पनांच्या जीवनातील संघर्ष, त्यांचा धैर्याचा प्रवास आणि जिद्द याचे सुंदर वर्णन केले आहे. हे पुस्तक केवळ एक जीवनकथा नसून ध्येयासाठी प्रयत्नशील राहण्याचे महत्त्व शिकविणारे आहे. हे पुस्तक सर्वांनी एकदा आवर्जून वाचावे. शेवटी आपल्याला विद्यार्थ्यांचे नाव, शाळेचे नाव, इयत्ता, हजेरी क्रमांक लिहायचा आहे. धन्यवाद. अशाच प्रकारची नवनवीन शैक्षणिक व्हिडिओ बघण्यासाठी आमच्या चॅनलला अवश्य सबस्क्राईब करा.